भिडे गुरुजींच्या धारातीर्थ यात्रेच्या पूर्वतयारीसाठी महाडमध्ये बैठक. मंत्री भरत गोगावले, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांची उपस्थितीत धारकऱ्यांच्या सुविधांसाठी निर्णय. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांची धारातीर्थ यात्रा यावर्षी रायगडमध्ये संपन्न होते. तानाजी मालुसरे समाधी स्थळ उमरठ येथून दिनांक सात फेब्रुवारी रोजी प्र-, प्रारंभ होणाऱ्या या मोहिमेची सांगता किल्ले रायगडावर दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी होणार आहे. या मोहिमेमध्ये, मोहिमेमध्ये सुमारे पन्नास हजारापेक्षा अधिक धारकरी सहभागी होणार असून त्यांना पाणी, आरोग्य व इतर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आज महाडच्या शासकीय विश्रामगृहात नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. महसूल, वन विभाग, एस टी महामंडळ, रायगड जिल्हा परिषदेचे अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. धारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना मंत्री भरत गोगावले आणि जिल्हाधिकारी डॉक्टर किसन जावळे यांनी दिल्या.
साहेब, आजच्या बैठकीला कोण कोण उपस्थित होते आणि काय नियोजन करण्यात आले?
आजच्या बैठकीला आमचे जिल्हाधिकारी शिवसाहेब, एस पी साहेब, अ, त्यानंतर डीवायएसपी, आमचे बांधकामचे अधिकारी, आमचे प्रांत, तहसीलदार, बीडीओ, एम एस सी बीचे अधिकारी, त्यानंतर पाणी पुरवठ्याचे अधिकारी, म्हणजे जवळजवळ सगळे आमच्या हेल्थचे अधिकारी. तर <clears throat> आजची जी मीटिंग ती येणाऱ्या सात ते अकरा ही भिडे गुरुजींची धारकऱ्यांची जी काय पायी गडभ्रमणची जे काय त्यांची यात्रा आहे आणि त्या निमित्ताने सातला साताऱ्यावरनं ते सातला वस्तीला उमरठला येत आहे. उमरठ मार्गे, साखर मार्गे, अं, आडवळ्यानं वरती चढून महाडमध्ये निगड्याला खाली उतरणार आणि निगड्याला उतरून कातिवड्याला एक वस्ती, कातिवड्याला आठ तारखेची वस्ती झाल्यानंतर <clears throat> परत ते नऊ तारखेला अ, आयरेकोंडावरती वस्तीला जाणार आहे. आयरेकोंडाची एक वस्ती झाल्यानंतर अ, तिथून दहा तारखेला नेवाळीच्या इथं वस्तीला जाणार आणि अकराला गडावरती सांगता समारोपचा कार्यक्रम होणार आहे. त्या संदर्भात त्यांचे चाळीस ते पन्नास हजार लोक <clears throat> त्यांच्या येण्याचा मानस आहे. मग एवढी लोक येणार, मग आमची जिल्ह्यामध्ये येणार असल्यामुळे आणि आपल्या मतदारसंघामध्ये येणार असल्यामुळे आम्ही त्यांची आमच्या तर्फे काय व्यवस्था करते तर त्यांची तिथं पाण्याची व्यवस्था, त्यांची आरोग्याची व्यवस्था आणि काय किरकोळ काय लागेल बाकी त्यांना जेवण बिवण सगळं ते बरोबर सुद्धा घेऊन येणार. <clears throat> आमच्या हेल्थच्या गाड्या त्यांच्या बरोबर राहतील, <clears throat> पाणी पुरवठ्याच्या गाड्या त्या त्यांच्या बरोबर राहतील, आमची डॉक्टरांची टीम राहील, अग्निशमन दलाच्या गाड्या राहतील आणि आमचे सर्व अधिकारी वर्ग त्याच्यावरती नाही.
जिल्हा प्रशासनाला आपल्याकडनं देण्यात आली आहे आणि कोणकोणत्या खबरदाऱ्या घेण्यात आल्या?
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने यावर्षी धारा तीर्थयात्रा ही आपल्या रायगड जिल्ह्यातील उमरठ या गावावरून निघून रायगड किल्ल्यावरचा समारोप होणार आहे. चार मुक्काम या यात्रेच्या आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. तर या यात्रेच्या निमित्ताने ज्या ज्या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था करावयाची आहे त्या ठिकाणी ढालकरी या लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, त्यानंतर आरोग्यविषयक व्यवस्था, या बेसिक व्यवस्था फक्त करण्यासाठी प्रशासन म्हणून आपली जबाबदारी आहे. बाकी ढालकरी बांधव स्वतंत्र त्यांच्या चार दिवसाच्या जेवणाचं स्वतःसोबत बांधून आणतात, तेच जेवण ते खातात. त्यानंतर त्यांच्या बाबतीत आपल्याला बाकी कुठलीही त्यांना गोष्ट पुरवण्याची आवश्यकता नाही. फक्त पिण्याचं पाणी आणि काही घडलं तर आरोग्यविषयक त्यांना आपली मदतीची गरज आहे, ती आपण सर्व चारही ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर ही ढालकरी मंडळी जी आहे ती स्वतःच्या वाहनानेच उमरठपर्यंत येणार आहेत आणि तिथून ते ह्या मोहिमेमध्ये पायी चालणार आहेत रायगड किल्ल्यापर्यंत आणि परत रायगड किल्ल्यावरून वापस जाताना सुद्धा ते स्वतःच्याच वाहनाने वापस जाणार आहेत. त्यामुळे वाहनाची पण व्यवस्था ते स्वतःची स्वतःच करत आहेत. या ठिकाणी एका ठिकाणी भंडारा होईल, दुपारचं जेवण होईल, त्याचं सुद्धा संपूर्ण शिधा आणि लागणारं सर्व साहित्य ते स्वतः घेऊन येणार आहे आणि ते त्या ठिकाणी सर्वांना भंडाऱ्याचा प्रसाद देणार आहे. आमच्या वतीनं त्यांच्या आरोग्यविषयक काळजी घेणे, त्यांच्यासोबत अँब्युलन्स ठेवणे, त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी आरोग्यविषयक पथके ठेवणे, सिनियर डॉक्टर्स ठेवणे, सर्पदंश, विंचू दंश या विषयाची औषधे ठेवणे, ओ आर एस सोल्युशन ठेवणे, या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. कुठली घटना घडू नये यासाठी त्यांच्या मोहिमेच्या सोबत, यात्रेसोबत आम्ही अँब्युलन्सेस ठेवणार आहेत आणि त्या ठिकाणी फायर ब्रिगेडचे वाहन सुद्धा ठेवले जाणार आहे. त्यासाठी आम्ही सर्व अधिकाऱ्यांचे एक कमांड सेंटर ठेवलेलं आहे. प्रांत अधिकारी या ऑफिसमध्ये सर्व अधिकारी महत्वाचे त्या चार दिवस संपर्कात राहतील आणि त्या ठिकाणी काही जर गरज पडली तर त्या, त्या ठिकाणी कळवलं जाईल, तिथून ती मदत पोहोचवली जाईल. तर चार दिवसापैकी पहिले तीन दिवस सात तारीख, आठ तारीख आणि नऊ तारीख या दोन दिवस आमचं जे कमांड सेंटर आहे ते प्रांत अधिकारी कार्यालयामध्ये राहील आणि दहा आणि अकरा तारीख दोन दिवस कमांड सेंटर आपण रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आपली जी पोलीस चौकी आहे पाचाला त्या ठिकाणी ठेवणार आहोत. सर्व तोपरी त्यांची गैरसोय होणार नाही अशी आम्ही व्यवस्था करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि रायगड जिल्ह्यामध्ये ही यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली असं याचं समाधान आम्हाला मिळेल अशा पद्धतीने आम्ही कामकाज करत आहोत. या यात्रेचा हेतू असा आहे की प्रत्येक धारकरी यांच्या मनामध्ये शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे शूर आणि वीरत्व निर्माण करणे याचा उद्देश आहे. निश्चितपणाने हा उद्देश या यात्रेच्या माध्यमातून सफल होईल असं मला वाटते. आम्ही पूर्णपणे प्रशासनामार्फत माननीय मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण तयारी करत आहोत आणि ही यात्रा यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
किल्ले रायगडावरती साधारणपणे अकरा ते बाराच्या नऊ ते बाराच्या दरम्यान यात्रेचा समारोप असेल. त्या ठिकाणी सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारची वेगळ्या व्यवस्थेची आवश्यकता नाहीये. त्यांना एक छोटंसं स्टेज लागणार आहे, तर ते स्टेज आम्ही निर्माण करणार आहोत. त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्या केली जाईल. याच्याशिवाय त्यांना कुठल्याही प्रकारची वेगळी व्यवस्थेची अपेक्षा नाहीये. आणि होळीच्या माळावर तिचा समारोप आहे. एएसआयच्या लोकांनाही आम्ही अवगत केलेलं आहे की त्यांना जे काही परवानग्या लागतील तर ते आपल्या स्तरावरून देण्याची कारवाई करावी. कारण धारकरी लोक आदल्या दिवशी रात्रीच म्हणजे दहा तारखेला रात्रीच काही धारकरी लोक वरती अगोदर पोहोचतील, त्यावेळेस त्यांना प्रवेश त्या ठिकाणी द्यावा, त्यांना वरती जाण्याची अनुमती द्यावी. त्या बाबतीत आम्ही त्यांना सूचना दिल्या की त्याच्या स्तरावरती ते आपल्याला परवानगी देतील अशी आम्ही अपेक्षा करतो. बाकी वेगळी अशी कुठली फार व्यवस्था किंवा काही असं करण्याची त्यांची धारकरी लोकांची यांची कुठली अशी अपेक्षा नाही. कमीत कमी गोष्टींमध्ये आणि कमीत कमी गोष्टीच्या साहाय्याने ते आपली ही सगळी यात्रा पूर्ण करतात.